का 90% लोक पैशाचं मॅनेजमेंट करताना फेल होतात आणि यामध्ये तुम्ही कसे सक्सेसफुल होऊ शकता? 90% लोक ज्या चुका करून राहिलेत आणि प्रॉपर पद्धतीने सेव्हिंग करू शकून नाही राहिलेत किंवा आपल्या जीवनातले आर्थिक ध्येय अचीव करू शकून राहिले नाहीत, त्या 90% लोकांमध्ये जर तुम्हाला यायचं नसेल तर तुम्हाला मी 10% लोकांचं सिक्रेट सुद्धा या व्हिडिओमध्ये देणार आहे की तुम्ही फेल न होता तुम्ही कशा प्रकारे सक्सेस होऊ शकता, राईट? सो विदाऊट डिले हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. नमस्कार, माझं नाव आहे Pritam Patil, financial freedom wealth mindset coach आणि आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर. आणि या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 5 टॉप मोस्ट इम्पॉर्टंट रिझन की लोक आपल्या जीवनामध्ये का money management प्रॉपर पद्धतीने करू शकत नाही किंवा ते फेल होतात आणि तुम्ही तुमच्या जीवनात कशा प्रकारे सक्सेसफुल होऊ शकता. So number 1, no financial awareness. Engineering आपण करतोय, MBA करतो, BCom करतो, MCom करतो, सगळ्या प्रकारचं आपण शिक्षण घेतो, परंतु फायनान्शियल अवेअरनेस आपल्याला नसतं. आपल्याला हे सुद्धा कळत नाही की जो पैसा आपण कमावतो ना त्यासोबत आपण काय करायला पाहिजे, नक्की आपण त्याला कशासाठी वापरायला पाहिजे. आणि हे सगळ्यात मोठं रिझन आहे की लोक आपल्या जीवनात मनी मॅनेजमेंटमध्ये सक्सेसफुल होऊ शकत नाही, फेल होतात. मला सांगा, तुम्हाला एवढं सुद्धा काही लोकांना कळत नाही, कमावतात 50,000 आणि महिन्याच्या शेवटी शिल्लक शून्य राहतात. काहीच फ्युचरच्या ध्येयासाठी एक रुपया शिल्लक राहत नाही, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी नाही, स्वतःच्या रिटायरमेंटसाठी नाही. आणि जर तुम्हाला जीवनात घर घ्यायचंय, कार घ्यायची आहे, मुलांच्या शिक्षणासाठी पैसा गोळा करायचा आहे, तर तुम्हाला फायनान्शियल अवेअरनेस पहिले वाढवावं लागेल. जर तुम्हाला त्या 90% लोकांसारखं फेल नाही व्हायचंय आणि तुम्हाला जर सक्सेसफुल बनवायचंय तर तुम्ही काय करा, जे कमावताय ना त्याचं प्रॉपर ट्रॅकिंग करा. किती कमावताय, किती तुमच्याकडे येतात, किती तुमचे खर्च होतात, कुठे त्याला गुंतवायला पाहिजे जे सेव्ह झालेला पैसा आहे, याचं अवेअरनेस, याचं नॉलेज तुम्हाला वाढवणं खूप जास्त गरजेचं आहे, right? Part number 2, lifestyle inflation. खूप महत्वाचा आणि इम्पॉर्टंट हा पार्ट आहे या व्हिडिओमधला. मला सांगा, जे तुम्ही कमावताय ते जर तुम्ही सर्व स्पेंड करत असाल आणि महिन्याच्या शेवटी तुमच्याकडे शिल्लक काहीच राहत नसेल तर तुम्ही खरंच तुमच्या जीवनातले आर्थिक ध्येय अचीव करू शकणार आहात का? आज most of the young professional मी बघतोय कमावतात बट लाईफस्टाईलवर खर्च करतात. आता इन्फ्लेशन एवढं वाढत चाललेलं आहे दिवसांदिवस की तुम्ही तुमचं इन्कम सुद्धा तेवढं वाढवू शकत नाही आहात. इन्कम वाढत नाहीये बट जे कमावतोय ना ते सगळे खर्च करून टाकतो आणि आपल्या लाईफस्टाईलवर, आणि आपण बघतो तर आपलं इन्फ्लेशन वाढत चाललेलं आहे. म्हणून करा काय, तुम्ही प्रॉपर पद्धतीने जे कमावताय ना त्यातला पर्टिक्युलर हिस्सा खर्च करा, बट इन्व्हेस्टिंगसाठी पैसा ठेवा, त्यातला स्मॉल हिस्सा फ्युचरचे ध्येय अचीव करायला इन्व्हेस्ट करा. तुमचं इन्कम वाढवण्यावर काम करा. जसं लाईफस्टाईल इन्फ्लेशन वाढत चाललेलं आहे तर या इन्फ्लेशन सोबत ना आपलं इन्कम सुद्धा वाढणं गरजेचं आहे, राईट? आणि जसं जसं तुमचं इन्कम वाढेल तर तुमच्या लाईफस्टाईलवर जास्त पैसा खर्च करू नका.
त्या वाढलेल्या इन्कमला इन्व्हेस्ट करा म्युच्युअल फंड, SIP सारख्या ठिकाणी लॉंग टर्मचे ध्येय अचीव करायला, right? Next and part number 3, no emergency fund. मी बघतो प्रत्येकाला माहिती सुद्धा असतं बरं का की आपल्या जीवनात कोणतीही इमर्जन्सी येऊ शकते. जॉब लॉस होऊ शकतो, मेडिकल इमर्जन्सी येऊ शकते, बिझनेस लॉस होऊ शकतो, राईट? पण तरी सुद्धा इमर्जन्सीसाठी पैसा आहे का? तर नाही. इमर्जन्सी मध्ये मग पॅनिक होतो माणूस आणि मग आपल्याला काय करावं लागतं? लोन काढावं लागतं, पैसे उधार घ्यावे लागतात, क्रेडिट कार्डचा वापर करावा लागतो आणि मग आपण त्या रॅट रेसमध्ये फसून जातो. मग तेच आपल्याला जिंदगीभर ते लोनचे EMI नील करणं पुरत राहतात. म्हणून तुम्हाला मी सांगेल की तुम्ही असं न करता तुम्ही 10% लोकांमध्ये येताय तर तुम्हाला काय करायचंय? इमर्जन्सी फंड तयार करायचा आहे येणाऱ्या 3 ते 6 महिन्याचा. जे काही तुमचे घर खर्च आहे ना, ते कमीत कमी म्हणजे तुमच्याकडे घर खर्चाचा 6 महिन्यापुरता तरी पैसा असायला पाहिजे. Let's see तुमच्याकडे 10,000 रुपये घर खर्च असेल तरी इंटू 6 करा, 60,000 होतात. तर 6 महिन्याचा तरी इमर्जन्सी फंड तुमच्याकडे तुम्ही तुमच्या सेव्हिंग अकाउंटला एखाद्या सेपरेट गोळा करू शकता किंवा एखाद्या लिक्विड फंडमध्ये म्युच्युअल फंडच्या तुम्ही ठेवू शकता. म्हणून इमर्जन्सी फंड असणं गरजेचं आहे, जे की अजूनही 90% लोकांकडे नाहीये. पण तुम्हाला 10% लोकांमध्ये यायचंय मला माहिती आहे, तर तुम्हाला इमर्जन्सी फंड तयार करायचा आहे. Part number 4, only saving, no investing. 90% लोक कमवून राहिले, सेव्ह करून राहिलेत, जिंदगीभर सेव्ह करणारे सर्व्हाइव्ह करत राहणार आहे, बट इन्व्हेस्टिंग करणारे जीवनात ग्रो करू शकेल किंवा रिच करू शकेल, रिच बनू शकेल. आता मला सांगा, तुम्ही जर सेव्ह करत राहिलात पैशाला, 1 लाख रुपये let's say की तुम्ही तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवले, तर ते तुमचे येणाऱ्या 5 वर्षांनी ना 85,000 होणार आहे. तुम्ही म्हणाल सर कसे? अरे महागाई वाढणार ना, इन्फ्लेशन वाढत जाणार आहे. म्हणून तुम्ही जे काही पैसे सेव्ह करताय ते फक्त जिथे तुम्हाला 5%, 3%, 2% रिटर्न मिळणाऱ्या ठिकाणी सेव्ह नका करू, तर इन्व्हेस्टिंग सुद्धा शिका. जर तुम्हाला 10% लोकांमध्ये यायचं आहे तर 90% लोक काय करतात? सेव्हिंग करतात फक्त. तुम्ही सेव्हिंग नका करू, तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुद्धा करा. Start small SIP in mutual fund, 500 रुपये चालेल, आणि धीरे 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 त्याला मग वाढवा. तर इन्व्हेस्टिंग अंडरस्टँड करा, इन्व्हेस्टिंग करणं गरजेचं आहे. सेव्हिंगने माणूस सर्व्हाइव्ह होईल, इन्व्हेस्टिंगने माणूस रिच बनू शकेल, ग्रो करू शकेल आणि जे काही आपल्या जीवनातले आर्थिक ध्येय आहे ते अचीव करू शकेल. आणि last and most important part number 5, तो म्हणजे फायनान्शियल गोल्स. 90% लोक असे बघितलेत मी की अजूनही त्यांच्याकडे फायनान्शियल ध्येय नाहीये, फायनान्शियल गोल्स नाहीये. फक्त सकाळी उठायचं, डबा घ्यायचा, टिफिन घ्यायचा, दिवसभर कामाला जायचं, संध्याकाळी घरी यायचं, 2 तास फॅमिलीला द्यायचे. पैसे प्रत्येक व्यक्ती कमावण्यावर फोकस करतो, त्यात काही डाऊट नाहीये. बट ज्यावेळेस आपण पैसे गुंतवायला जातो ना, तर गुंतवून सुद्धा असेच गुंतवण्यात मजा नाहीये. आपल्याला आपले फायनान्शियल गोल्स क्लिअर असणं गरजेचं आहे की आपल्याला जायचं कुठे आहे, आणि ते जेपर्यंत क्लिअर नसेल ना तर काही होणार नाही. No goal is equal to no direction. जर तुमच्या जीवनात ध्येय नसेल तर. उदाहरणासोबत सांगायचं झालं तर मला जर पुण्यावरून निघायचंय, कुठेतरी जायचंय, तर मला कुठे जायचंय त्या गावाचं, त्या शहराचं नाव माहिती असणं गरजेचं आहे, राईट? मला पुण्यावरून मुंबईला जायचं तर मी एक्झॅक्टली मग किती किलोमीटर आहे, किती मला पेट्रोल लागणार, किती डिझेल लागणार, कशाने जायचं, बाय कारने जायचं, बाय बाईकने जायचं, बाय फ्लाईटने जायचं, कशाने जायचं, मी ते डिसाईड करणार, राईट? म्हणून फायनान्शियल गोल्स क्लिअर असणं गरजेचं आहे. तुमचं गोल असू शकतं की तुम्हाला येणाऱ्या 5 वर्षात 10 लाख रुपये होम लोन, म्हणजे तुम्हाला घर घ्यायचं आहे तर डाऊन पेमेंटसाठी गोळा करायचे आहे, 5 लाख रुपये तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी गोळा करायचे आहे, 1 करोड तुमच्या रिटायरमेंटसाठी गोळा करायचे आहे. तर फायनान्शियल गोल्स क्लिअर असणं गरजेचं आहे. आणि 90% लोकांकडे गोल्स नाहीये, फायनान्शियल गोल्स नाहीये. बट तुम्हाला 10% लोकांमध्ये यायचं आहे तर गोल्स डिसाईड करा. हे 5 महत्वाचे रिझन्स आपण बघितलेत या व्हिडिओमध्ये की 90% लोक का मनी मॅनेजमेंटमध्ये फेल होतात किंवा मॅनेज करू शकत नाही. आणि तुम्हाला 10% लोकांमध्ये यायचं आहे तर त्यासोबतच मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलंय की तुम्हाला जर फेल नाही व्हायचंय आणि सक्सेसफुल व्हायचंय त्यामध्ये तर काय करायला पाहिजे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि मला नक्की कमेंटमध्ये तुमच्याकडून जाणून घ्यायचंय की खरोखर तुम्हाला 10% लोकांमध्ये यायचं आहे का. आणि जर तुम्ही 10% लोकांमध्ये येणार असाल तर कमेंटमध्ये लिहा I am committed, I am committed. आणि नक्कीच मी तुमची कमेंट वाचेल आणि तुम्हाला कमेंटला रिप्लाय सुद्धा करेल. So thank you so much for watching this video. Stay happy, stay healthy, stay wealthy always. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला हिट करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Love you all. Jai Maharashtra. Signing off, Pritam Patil. Thank you so much.